हाय मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Varsha's worldमध्ये. तर आज आपण मऊसूद अशा खरवस वड्या करणार आहोत, त्यासुद्धा अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने, ज्या तुम्ही बघताच करू शकाल पहिल्या ट्रायमध्येच. चला तर सविस्तर रेसिपीला सुरुवात करूयात. आज झालं असं की मळ्यातून खूप सारं म्हशीचं दूध आलेलं, आमची म्हैस व्यायलेली, ते पहिल्या धारेचं दूध आलेलं. तर मग मी त्याचं बरंच काय काय करणार आहे, पण एक ताट म्हणलं वड्यांचं लावावं आणि ती रेसिपी सविस्तर तुमच्याबरोबर शेअर करावी. तर आलेलं सर्व दूध मी गाळून घेतलेलं आहे आणि त्यासाठी मी थोडंसं एक ताट लावण्यासाठी वड्यांचं मी थोडंसं बाजूला घेणार आहे. त्यासाठी 4-5 इलायची घेतलेल्या आहेत आणि थोडीशी साखर घालून ते थोडं वाटून घ्यायचंय, म्हणजे त्याच्यातले बिया दाताखाली येणार नाहीत. आणि मी बाजूला थोडंसं दूध घेणार आहे त्याच्यातलं. हे पहिल्या धारेचं दूध असल्यामुळे ह्याच्या वड्यात आपण साधं दूध मिक्स करायचंय थोडंसं. याने काय होतं की वड्या एकदम मऊसूद होतात, करकर दाताखाली अजिबात लागत नाहीत किंवा घशात रुतत नाहीत. आणि तुम्हाला गोड पाहिजे तेवढी साखर टाकायची आहे आणि इलायची बारीक केलेली ती सुद्धा टाकून घ्यायची आहे. आणि सर्व दूध ढवळून घ्यायचं, हलवून घ्यायचं, म्हणजे त्याच्यातली साखर सर्व वितळती. आणि एका मोठ्या पातेल्यात मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी गरम होतच आहे तोपर्यंत एका ताटाला मी तूप लावून घेणार आहे. तूप लावून घेतल्याने काय होतंय की वड्या आपल्या इझी निघतात, चिटकत नाहीत अजिबात सुद्धा ताटाला. आता ताटाला तूप लावून घेतलेलं आहे आणि जे दूध आपण साखर टाकून हलवलेलं आहे ते त्याच्यात ओतून घ्यायचंय. इलायची तर पहिलीच मी टाकलेली आहे बारीक केलेली. आता हे सर्व दूध टाकून घ्यायचंय आणि तोपर्यंत पाणीसुद्धा गरम झालेलं आहे. आता त्याच्यात हे ताट ठेवून द्यायचं. वाफ जाऊ नये अशा पद्धतीने पॅक असावं आणि 15 मिनिटं ठेवायचं फुल गॅस करून. आता 15 मिनिटं झालेली आहेत, आपण एकदा चेक करूयात. तर वड्या खूप छान झालेल्या आहेत, ते दूध ताटातलं खूप छान शिजलेलं आहे.
तुम्ही बघू शकताय, चमच्याला अजिबात येत नाही. ह्याला थोडा 15-20 मिनिटाचा वेळ जातो शिजायला, पहिल्या दिवशीचं असल्यामुळं. आणि आता ह्या व्यवस्थित कट करून घ्यायच्या आहेत. ह्या वड्या अगदी साध्या सोप्या पद्धतीने केलेल्या आहेत, ज्या तुम्ही पहिल्या ट्रायमध्ये सुद्धा करू शकताय. आणि मऊसूद दूध घातल्यामुळं आपलं दररोजचं त्या मऊ होतात, अजिबात करकर लागत नाहीत. आमच्यात तर सर्वांना खूप आवडतात, त्यामुळे मी दूध मळ्यातून आलं का आधी करतच असते आणि नंतर खरवस लाडू किंवा त्याच्या वड्या त्या करत असते. ह्या एक दिवसभर 2 दिवस टिकतात आणि लाडू केले तर ते एक महिनाभर टिकतात. पण ह्या पद्धतीच्या मी सुरुवातीला आज खाण्यासाठी केलेल्या आहेत आणि त्याची रेसिपी पण मला तुम्हाला तुमच्याबरोबर शेअर करायचीच होती. तर ह्या एवढ्या छान वड्या झालेल्या आहेत आणि त्यासुद्धा खूप कमी वेळात, अजिबात कुठलाच मी तामझाम केलेला नाही आहे ह्याला आणि साध्या सोप्या पद्धतीने केलेल्या आहेत, तरीसुद्धा खूप छान झालेल्या आहेत. आणि तुम्हीसुद्धा चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये मला सांगा तुम्ही अशा पद्धतीने वड्या बनवल्यात का आणि बनवल्या असल्या तर त्या किती पटीने मऊ झालेल्या आहेत. भेटूया आपण अशाच साध्या सोप्या नवीन रेसिपीत छोट्याशा. तोपर्यंत धन्यवाद.